लाडक्या बहिणींना 48 तासाच्या आत 5,000 रुपयाचा संक्रांती बोनस जमा होणार. संक्रांती बोनस 5,000 रुपये हा सर्व बहिणींना नाहीये, पण जानेवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. काही बहिणींना 1500, काहींना 3000 तर काहींना 10,500 रुपये येत आहेत. 18 जिल्ह्यांची यादी देखील तयार झालेली आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती, त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. आज लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सातवा हप्ता जानेवारीचा जमा होणार. 2100 रुपयाचा सातवा हप्ता, याबरोबरच 5,000 रुपयाचा संक्रांती बोनस देण्यासाठीची देखील एक योजना सुरू करण्यात आलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. पैसे कालपासूनच सुरू झाले आहेत. 18 जिल्ह्यांची यादी प्रसारित करण्यात आलेली आहे आणि लाडक्या बहिणींना आता सातव्या हप्त्याबरोबरच जे बोनस आहे किंवा एक प्रकारचं गिफ्ट आहे संक्रांतीचं, 5,000 रुपये स्पेशल गिफ्ट देणार आहेत. या गिफ्टसाठी तुम्हाला एक गोष्ट अर्जंट करायची आहे, ज्यामुळे 48 तासात तुम्हाला पैसे पडल्याचा मेसेज येणार आहे. पैसे वाटपाकरता 18 जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे आणि 3 बँकांना आदेश देण्यात आले आहे. महायुती सरकारने निवडलेले 18 जिल्हे कोणते आहेत आणि त्या 3 बँका कोणत्या आहेत, ज्यामध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला सर्वप्रथम योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. संक्रांतीचं गिफ्ट सर्वच बहिणींना मिळणार नाहीये, पण त्याचबरोबर काही महिलांना जानेवारीच्या हप्त्याचे पैसे देखील कमीच मिळणार आहेत. आता अशा काही बहिणी असणार आहेत की ज्यांना 1500 रुपयाच्या ऐवजी 1000 रुपयेच त्या ठिकाणी मिळणार आहे. काल एक मोठी बातमी पूर्ण राज्यभर फिरली की धुळ्यातील खानदेशातील एक महिला आहे की जिच्या खात्यावरून पैसे वापस घेण्यात आले. आता लक्षपूर्वक ऐका, पुढचे 18 जिल्ह्यात कधी पैसे सातवा हप्त्या कसे येणार आहे त्याची यादी पुढे लगेच सांगतो. कोणत्या 3 बँकांना आदेश दिला आहे आणि 5,000 रुपयाचा संक्रांती बोनस कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार हे सांगणार आहे. पण पहा, पात्र नसताना लाभ घेतला, सरकारने खानदेशातील त्या महिलांचे 7,500 रुपये परत घेतले. लक्षपूर्वक पहा, खानदेशातील एक महिला आहे, तिच्या खात्यातून 7,500 वजा केले. आता लगेच पहा, पुढची बातमी तीच आहे. सरकारने लाडक्या बहिणीला दिला दणका, खात्यावरून काढून घेतले पैसे. आणि त्यानंतर लक्षपूर्वक तुम्ही पाहू शकता, धुळ्यातील एका लाडक्या बहिणीचे 7,500 रुपये सरकार जमा, धुळ्यात जिल्हाधिकाऱ्यांनी दिली मोठी प्रतिक्रिया. पहा, काल मोठी न्यूज आली होती ज्यामध्ये धुळ्यातील महिलेच्या खात्यावरनं 7,500 रुपये वापस घेतले. आता त्यावर जे एकनाथजी शिंदे आहे त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला आणि त्यावर त्यांनी डायरेक्ट उत्तर दिलेलं आहे. काय म्हणाले एकनाथ शिंदे हे आपण डायरेक्ट बघणारच आहोत. पण त्याआधी तुमच्या खात्यातले पैसे वजा झाले का आणि पैसे वजा होऊ नये म्हणून काय करायचं, कारण की पहा आता तुम्हाला जानेवारीचा हप्ता अधिक तुम्हाला बोनस जे आहे 5,000 रुपये मिळणार आहे, पण त्याआधी आधीचे पैसे वजा होणार नाही यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे ती गरजेचं आहे. नाहीतर काय व्हायचं, मागचं सपाट आणि पुढचं पाट असा प्रकार व्हायला नको. त्यामुळे आता 2100 येणार का 1,500 जाणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. काय म्हणाले एकनाथजी शिंदे या महिलेच्या प्रकरणावर लगेच पहा.
या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो. मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे.
आता इथं क्लिअर होतंय की महाराष्ट्रभर महिलांमध्ये खूप भीतीचं वातावरण पसरलं होतं की आता पैसे काढून घेणार का, पैसे आमचे वजा करून घेणार का, खात्यातले पैसे काढून घेणार का. पण त्यावर स्वतः जे एकनाथजी शिंदे आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री, ते देखील म्हणाले की त्या महिलेने स्वतःहून अर्ज केला आहे की माझ्या खात्यातून पैसे वजा करून घ्या. का वजा करून घ्या? कारण की त्या महिलेच्या मुलाच्या नावे ते पैसे आले होते आणि चुकून ते पैसे आले आणि त्या महिलेने प्रामाणिकपणे ते पैसे वजा करून घेतले. आता मग इथं पुढे जाऊन पत्रकारांनी त्यांना अजून एक प्रश्न विचारला, कशाविषयी, की लाडक्या बहिणीला पैसे मिळणार नाही का, योजना बंद होईल का, कोणत्या बहिणीला पैसे मिळतील, तर त्याविषयी देखील त्यांनी स्पष्ट एक वाक्य वापरलं, ते देखील तुम्ही ऐका.
मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही.
महापालिका निवडणुकीत सोबत राहतील.
हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
कोणत्याही पात्र लाभार्थी महिले यापासून वंचित राहणार नाही, सर्व पात्र लाभार्थी ज्या महिला आहेत तर त्यांना पैसे मिळणार आहे. आता ही गोष्ट क्लिअर झाली. पण आता कोणाला मिळणार संक्रांतीचं गिफ्ट 5000 रुपये जे 48 तासात तुमच्या खात्यात जमा होणार आहे, त्यासाठी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करणे आहे. त्यातच 2 लाख रुपयाच्या घरकुलासाठी अर्ज सुरू झाले, त्याची नियमावली आलेली आहे, ती नियम एकदा समजून घ्या आणि त्यासाठी अर्जंटमध्ये 1-2 दिवसात ही कामं करा आणि लगेच त्या घरकुलाचे पैसे तुम्हाला लगेचच्या लगेच मिळणार आहे. आता घरकुलासाठी जेवढं लवकर अर्ज कराल तेवढं चांगलं आहे, कारण की बघा 20 लाख महिलांसाठी म्हणजे 20 लाखच घरं आपल्यासाठी त्या ठिकाणी देण्यात आले आहे महाराष्ट्रासाठी. आता संक्रांतीचे 5000 कसे मिळवायचे, नेमकं कशाचे पैसे आहेत, आता पैसे वापस घेणार नाही हे तर इथे क्लिअर झालेलं आहे. वापस का घेतले गेले की त्या महिलेने स्वतः अर्ज केला होता की माझा असा असा प्रॉब्लेम झाला. पण त्याआधी आदिती तटकरे मॅडम जे आहेत 2 दिवसापूर्वी म्हणाले होते की आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या आहेत की महिलांच्या निकषाबाहेर जाऊन हे घेतला, चारचाकी वाहन ज्या महिलांकडे आहे त्याविषयी त्या का म्हणाल्या आणि कोणत्या 6 जिल्ह्यामध्ये पडताळणी सुरू झाली आहे त्याविषयी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या ते देखील तुम्ही एकदा ऐका आणि लगेच आपण 5000 रुपये 48 तासात कसे मिळवायचे ते सांगणार आहेत.
माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या आहेत आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचं आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
6 जिल्हे महाराष्ट्रातील असे आहेत की तिथून असंख्य तक्रारी प्राप्त झाल्या. मग या तक्रारी कुठल्या आहेत? चारचाकी वाहन असल्यावर काय होणार, 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असल्यावर काय होणार आणि 5000 रुपयाचं संक्रांती गिफ्ट कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, काय पात्रता आहे, लक्षपूर्वक ऐका आता इथून पुढची माहिती, कारण की पहा आता जे आहे हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. पुढच्या 4 दिवसामध्ये पहिला टप्पा असणार आहे आणि दुसरा टप्पा त्यानंतरच्या पुढील 4 दिवसामध्ये असणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला काही गोष्टी खूप लवकरात लवकर करून घ्यायच्या आहे, कारण की पहा संक्रांती विशेष जे स्पेशल गिफ्ट आहे तर ते मिळवण्यासाठी तुम्हाला एक प्रक्रिया करायची आहे. ती केली की तुम्हाला 48 तासाच्या आत तुम्हाला मेसेज येणार आहे पैसे पडल्याचा. तुम्हाला जानेवारीचा हप्ता कदाचित लेट होऊ शकेल, पण हे संक्रांती गिफ्ट जे आहे ते तुम्हाला 48 तासात मिळू शकतं, 5000 रुपये. आता ते कसं मिळणार, काय मिळणार, पण आता लक्षपूर्वक ऐका. ज्या तक्रारी कशा आल्या होत्या महिलांच्या, की काय होतं, आधार कार्ड, आधारचं नाव आणि बँक खात्याचं नाव मिसमॅच होत होतं. तर ते तुम्ही लगेच चेक करा, तुमचं आधारवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव हे एकच आहे का, लगेच चेक करा. त्यानंतर दुसरी गोष्ट काय चेक करा की तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे का. आता फोर व्हीलर जर असेल तर ते RTO विभागाकडून त्या ठिकाणी चौकशी करणार आहेत. त्यानंतर पुढची गोष्ट, तुमच्या घराचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का, ते जर असेल तर तुम्ही स्वतःहून त्या ठिकाणी अर्ज करून ते बंद करा. कारण की त्यांनी त्यामध्ये असं सांगितले, काही महिलांनी स्वतःहून सांगितले की आमचं उत्पन्न वाढलं, आमची योजना बंद करा. तर त्यामुळे तुम्ही देखील तसं करू शकता. कदाचित कारवाई होऊ शकते, तुमचं जे योजना आहे ती बंद पडू शकते. आणि एक मोठी याच्यामध्ये एक अजून एक अपडेट त्यांनी अशी दिली होती की आता सर्वच महिलांना 1500 मिळणार नाही. पहा, 2100 रुपये जे आहे ते तुम्हाला केव्हापासून मिळतील, 1 एप्रिलच्या नंतर जेव्हा अर्थसंकल्पात त्यावर निर्णय होईल. पण 1500 तर 100% मिळणार आहे, पण 1500 देखील आता सर्वच लोकांना मिळणार नाही. का मिळणार नाही, तर जे लोक असे आहेत की जे दुसऱ्या कुठल्या तरी योजनेचा लाभ घेत आहे, दुसरी कुठली तरी योजना, संजय गांधी निराधार योजना, किसान सन्मान निधी योजना, अशा कुठल्या तरी योजनेचा लाभ घेत आहे आणि त्यांना देखील दरमहा पैसे येत आहे. जसं निराधार लोकांना काहीतरी 500-600 रुपये त्या ठिकाणी येत आहे, काही लोकांना 1000 रुपये महिना कुठल्या तरी योजनेअंतर्गत येत आहे. तर आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या की टोटल लाभ तुम्हाला 1500 द्यायचा आहे, मग दुसऱ्या योजनेतून जर तुम्हाला 1000 येत असतील तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे फक्त 500 येणार, असे टोटल मिळून 1500च होणार. पण तुम्हाला लाडक्या बहिणीचे बाकी मग 1500 मिळणार नाही, तुम्हाला 1500ची टोटल करून दिली जाईल. मग तुम्ही एक योजनेचा लाभ घ्या, दोन योजनेचा घ्या, नाही तर तीन योजनेचा घ्या, पण 1500ची टोटल कमी हे होणार आहे. जेणेकरून तुमच्या जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर कमेंट करा, कारण की मग तुम्हाला आता इथून पुढे जो लाभ येणार आहे, जे हप्ते येणार आहे, तर ते त्या त्या पटीत कमी येतील. दुसऱ्या योजनेचे किती पैसे येतात त्यावरून तुमच्या हप्त्याची रक्कम आता इथून पुढे ठरणार आहे. आता ही गोष्ट क्लिअर झाली. आता पुढची गोष्ट की 48 तासात संक्रांतीचं गिफ्ट मिळवण्यासाठी आता तुम्हाला काय करायचं आहे. आता पहा, हे संक्रांती गिफ्ट म्हणजे अन्नपूर्णा योजनेच्या गॅस सिलेंडरचे पैसे. आता तुम्ही म्हणाल हे 5000 रुपये कसं काय याचे, तर लक्षपूर्वक ऐका की त्यामध्ये आधी सांगितलं गेलं होतं अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडरचे पैसे एका वर्षामध्ये तुम्हाला मिळणार होते. 2024मध्ये योजना सुरू झाली, 2024 संपलं, आता 2025 चालू झालं आहे. म्हणजे तुम्हाला 2 वर्षाचे म्हणजे 24 40, 25 40 असे 5000 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता हे काय एकखटी नाही, तर हे टप्प्याटप्प्याने मिळतील, पण टोटल आकडा हा 5000चा यामध्ये असू शकतो. आता यासाठी काय करायचं आहे तुम्हाला की तुम्ही तुमचं जे गॅस कनेक्शन आहे तर ते पुरुषाच्या नावावरचं महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायची, ही पहिली गोष्ट तातडीने तुम्ही करून घ्या, लगेच करून घ्या. त्यासाठी काय करा, तुम्ही तुमचं जे गॅस कनेक्शनचं जे पुस्तक आहे किंवा जे डॉक्युमेंट आहे ते आणि आधार कार्ड घेऊन तुमच्या गॅस जे एजन्सी आहे तिथे जा, त्यांना GR दाखवा, अन्नपूर्णा योजनेचा GR दाखवा आणि त्यांना असं सांगा की योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारने सूचना केली आहे की लाभार्थी महिला जी आहे, लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे की तिच्या नावे हा गॅस हस्तांतरण आम्हाला करून घ्यायचा आहे. ते केलं त्यानंतर तुम्हाला गॅस बुकिंग करायचं आहे. आता हे हस्तांतरण व्हायला एक 2-3 दिवस लागू शकतात, 7 दिवस लागू शकतात कंपनीनुसार. त्यानंतर तुमचा जो गॅस सिलेंडर आहे तो एकदा बुकिंग केला. आता बुकिंग केल्यानंतर बुकिंग करणं फार महत्त्वाचं आहे. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला तुमचा गॅस सिलेंडर तुम्ही घेऊन यायचा आहे, त्यांना पैसे तुम्ही देऊ करायचे आहेत, पैसे देऊन टाकायचे आहेत आणि त्यानंतर 48 तासामध्ये तुमच्या खात्यात त्या गॅस सिलेंडरचे पैसे येणार आहेत. हा एक प्रकारे बोनस आहे. तुम्ही मागचे सिलेंडरचे पैसे देखील तुम्हाला कदाचित मिळू शकतात, पण आता त्यावेळेस जर तुमचा गॅस महिलेच्या नावे जर असला, महिलेच्या नावे होता, महिला कोणती जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, जर मागच्या वर्षी तो जर असता तर तुम्हाला त्याही गॅसचे पैसे आणि आत्ताचे पैसे असे एकत्र पैसे त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. तर त्यामुळे तुम्ही मागे जरी ते हस्तांतरण केलं नसेल तर तातडीने महिलेच्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे गॅस ट्रान्सफर करून घ्या, तुम्हाला डायरेक्ट पैसे येणार आहे. त्यासाठी कुठलीही अट नाही, कुठलेही त्यामध्ये नियम नाही किंवा कुठलाही अर्ज करण्याची त्यासाठी विशेष गरज नाही आहे. तर त्यामुळे अर्जंट तुम्ही हे काम करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, घरकुल आता कोणाला मिळणार, तर 20 लाख घरं शासनाने मंजूर केलेली आहेत. आता जवळपास 2.5 कोटी लाभार्थी लाडकी बहिणी आहेत, तर पैकी 20 लाखच घरं मंजूर आहेत, तर 20 लाख आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करा, अर्जंटमध्ये याचा देखील अर्ज करा. याचा देखील GR आला आहे. तर तुम्हाला 1 गुंठा जमीन स्वतःच्या नावा असणं गरजेचं आहे. जर तुमच्या पतीच्या मुलाच्या नावा असेल तर एक संमतीपत्रक सादर करून ती तुम्ही लिहून घेऊ शकता आणि ते जे घरकुल आहे ते मिळू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आवश्यक आहे. याचा फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरून घ्या. तुम्हाला याचे देखील जवळपास 2 लाख रुपये तुम्हाला आरामात त्या ठिकाणी मिळू शकता. लवकरात लवकर तुम्ही हे अर्ज करणं गरजेचं आहे, कारण की पहा घरं फार कमी आहेत. आणि आता जर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे बघा, जो आता 1500च येणार आहे, पण काही महिलांना तो कमी येऊ शकतो. तर तो साधारणपणे जे जिल्हे छोटे असतात, जे क्षेत्रफळाच्या दृष्टीने छोटे जिल्हे असतात, तर त्यामध्ये आधी येत असतो. तर हे 4 दिवस, पुढचे 4 दिवस हे फार महत्त्वाचे आहेत. या 4 दिवसामध्येच हप्ता वितरण होणार आहे, ज्यामध्ये अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सांगली, सातारा, त्याचबरोबर रत्नागिरी, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, सोलापूर, ठाणे. तर अशा प्रकारची जी यादी आहे तर ती फायनल होऊ शकते. महायुती सरकार यावर लवकरच निर्णय घेऊन यामध्ये जे आहे वितरणाला सुरुवात करू शकतं. तर 4 दिवस या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि महाराष्ट्रातील उर्वरित जे जिल्हे आहे तर त्यामध्ये पुढील 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार आहेत. तर या अशा पद्धतीने पैसे जमा होणार आहे. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले, कोणत्या बँकेत तुमचं खातं होतं, अन्नपूर्णा योजनेचे पैसे आले का, घरकुलाचा लाभ तुम्ही घेतला का, तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेता का, तर सविस्तरपणे कमेंट करायला विसरू नका. तुमच्या शंकांचं उत्तर आम्ही कमेंटमध्ये नेमकं देत असतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लक्षपूर्वक ऐका बहिणींनो की ही योजना आता तब्बल 5 वर्षे चालणार आहे आणि याच्यामध्ये भरपूर बदल होणार आहेत. कोणाचे पैसे काढले जातील, कोणाला जास्त दिले जातील, कोणाला कमी दिले जातील, नियम लावले जातील, काहीतरी अटी बदलतील. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आम्ही मोफतपणे आणि सगळ्यात वेगाने अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, ज्यामुळे तुम्हाला तुमची कुठली चूक होणार नाही, तुम्ही लाभापासून वंचित राहणार नाही, हाच आमचा उद्देश आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता भगिनींना हे व्हिडिओ पाठवा, कारण की त्यांना देखील समजेल. कारण काय होतं, 2 दिवसापूर्वी पैसे जमा केले, पैसे वळून घेतले, वळून घेतले, खूप मोठं त्यामध्ये चर्चा झाली, गदारोळ झाला, पण तसं काहीच नाही. त्या महिलेने स्वतः केलं होतं. बऱ्याचशा भ्रम एक अफवा देखील यामध्ये पसरतात, याला बळी पडू नका.